श्री स्वामी समर्थ मित्रांनो, पोट कमी करण्यासाठी तीन एक्सरसाइज नक्की करा मित्रांनो. मी पण फॉलो केले आहेत, माझं पण पोट कमी झालेलं आहे, तुम्ही पण करा मित्रांनो. तर पहिली एक्सरसाइज ही पन्नास रेपिटेशन करायचे मित्रांनो, तीन सेट करायचे, तर हे ह्याने पोट नक्की कमी होतं मित्रांनो. दुसरी एक्सरसाइज मित्रांनो ही आहे. तर दुसरी एक्सरसाइज पाठीमागे हात घ्यायचे, डोक्याच्या पाठीमागं, व दुसरी एक्सरसाइज ही करायची मित्रांनो. याचे पण पन्नास सेट करायचे मित्रांनो, तीन सेट करायचे, पन्नास रेपिटेशन मारायचे मित्रांनो. तर तिसरी एक्सरसाइज आपली ही आहे. तर सेम पाठीमागे डोक्याच्या पाठीमागं हात घ्यायचे मित्रांनो आणि डोक्याच्या पाठीमागं हात घेऊन पन्नास रेपिटेशन मारायचे मित्रांनो हे, आणि तीन सेटमध्ये मारायचे मित्रांनो, म्हणजे तीन सेट मारायचे पन्नास पन्नासचे. तर हे तीन वर्कआउट तुम्ही नक्की फॉलो करा मित्रांनो, पोट नक्की कमी होईल, शंभर टक्के फायदा होईल तुमचा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.